तर मला वाटतं पॉलिटिक्सचा पैलवान आणि पॉलिटिक्समध्ये महाराष्ट्र केसरी हा किताब पटकावणारा एक नेता म्हणून देवेंद्रजींकडे आपण बघायला पाहिजे. खूप मोठी जंत्री असते देवेंद्रजी, कशी जमावता ही जंत्री?
मला असं वाटतं की अं, जमून जातं. नाही, आपण काही फार ठरवतो असं नाही.
हे जमून जाता हा वैदर्भीय स्पेशल ठसका आहे.
हा, एकदम बिलकुल <laughs> वैदर्भीयच आहे. आणि अं, मी तुम्ही माझ्या म्हणजे माझी वाटचाल जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल, मी माझं काम करत राहतो, मी कधी थांबत नाही. कितीही संघर्ष करावा लागला, कितीही अटॅक झाले तरी देखील मी माझ्या पद्धतीनं चालत राहतो, मी कधी थांबत नाही. आणि अल्टिमेटली आजपर्यंत माझ्या जीवनात अं, माझा अनुभव आहे की शेवटी तुम्हाला विजय मिळतो, तो मिळतोच.